छोड़ दीजिए, मे- जो अब्बाजी का दौर था ते तर वेगळाच होता.
तो वेगळाच होता. हां, तो वेगळा.
म्हणजे ते चौदा वर्षाचे होते तेव्हा घरातून अं, पळाले, म्हणजे भाग गए, क्योंकि उनको म्युझिक करना था. मेरे दादाजी तो खेती बाड़ी वाले, वो तो करने नहीं देते थे, तो भाग के लाहौर आ गए और उनके चाचा की मिठाई की दुकान में काम करने लगे और मियाँ जी को ढूंढ के निकाला, क्योंकि उनकी गद्दी वहां थी लाहोर में. आणि तिथे जाऊन त्यांना भेटलं. तेथे हिस्ट्री आहे की त्यांनी सांगितलं की त्या त्यांनी वाजवलं तर मियाजीने विचारलं की अरे, तुम्ही इतना अच्छा बजा रहे हो, तुम्हारे उस्ताद कोण आहे? ते बोलले, तुम्हीच माझे उस्ताद आहे. म्हणजे मी तुला कधी शिकवलेलं नाहीये.
अच्छा, त्यांना कळलं.
नाही नाही, पण मी तुम्हालाच बघून तुम्ही माझ्या अ, तुम्ही माझ्या ड्रीम्समध्ये यायचं आणि मला शिकायचे.
हं, हं.
आणि ते ते तर हिस्ट्री झाली.
वाजवत.
मग he was so happy, he took him as a student.
हो, हो.
आणि ते रियाज करायचं म्हणजे काय की थंडीत, लाहोरची त्या थंडीमध्ये, I talking about thirty three thirty nineteen thirty three thirty four, थंडीमध्ये तिकडे झिरो डिग्री वन डिग्री होऊन जातो.
इतकं कमी टेम्परेचर.
हो हो बाहेर जा, बाहेर बसाय चार वाजता, साडेचारला सकाळी बाहेर फक्त लुंगी आणि गंजी घालून बसायचा आणि रियाज करत राहा.
हो.
चार पाच वाजता जायचं तिकडे, मग रियाज करा. तर मियाजी उठायचे दहा वाजता, साडेनऊ दहा वाजता आणि मग येऊन बघायचे, गंजी निकालो, गंजी काढून द्यायचे. मग ते असं पिडू पिळायचे बकेटमध्ये किती आहे, किती झाले, नाही आज रियाज अच्छा नहीं हुआ है, और करो.
कितना पसीना निकला. <laughs>
तर असं तर त्यांच्या होता रियाज. म्हणजे आमच्या आम्ही ते हे सगळं नाही बघितलं. आम्ही बसू बस आम्ही बसायचो, रियाज करायचो, पण असा आम्ही फक्त अब्बाजींकडून ऐकलंय.
असं नाही. हां.
आणि किंवा जे जुना का- काळाचे लोक होते ते आठ तास, नऊ तास, बारा बारा तास, ते आम्ही नाही केलंय. कारण आमच्या even at our time हम, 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 हमको स्कूल थी, सब कुछ था, हमारे भी जो भी कुछ होता था तो वो, लेकिन फिर भी मही अ, हफ्ते में पांच दिन हम लोगों का तीन से चार घंटा रियाज हो जाता था.
हो. हर दिन.
पांच दिन एटलीस्ट हफ्ते में, सैटरडे संडे छुट्टी.
कम से. हं.